महिलांचे आरोग्य आणि सक्षमीकरण हे कुटुंब, समाज आणि देशाच्या प्रगतीचे प्रमुख केंद्रस्थान आहे. याच उद्देशाने आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयामार्फत स्वस्थ नारी सशक्त परिवार हे विशेष राष्ट्रीय अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दरम्यान संपूर्ण देशभर राबवण्यात येत आहे. या अभियानाचा शुभारंभ महानगरपालिकेच्या लोकनेते दिबा पाटील विद्यालयामध्ये आमदार प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते बुधवारी झाले. यावेळी आयुक्त मंगेश चितळे, माजी महापौर डॉक्टर कविता चौतमल, माजी उपमहापौर चारुशिला घरत, माजी नगरसेविका दर्शना भोईर, रुचिता लोंढे, भाजपच्या जिल्हा चिटणीस विद्या तामखेडे, परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे, उपायुक्त डॉक्टर वैभव विधाते, उपायुक्त प्रसेनजित कार्लेकर, मुख्य वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आनंद गोसावी यांच्यासह सर्व वैद्यकीय अधिकारी, पालिका अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त मंगेश चितळे यांनी दोन ऑक्टोबरपर्यंत महापालिकेच्या सर्व नागरी प्राथमिक आरोग्य केंद्रांतर्गत होणाऱ्या या आरोग्य शिबिरांचा महापालिका क्षेत्रातील महिलांनी आणि बालकांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले. या कार्यक्रमात पालिकेच्या वतीने महिलांच्या विविध आरोग्य चाचण्याचे स्टॉल्स उभारण्यात आले होते. क्षयरोग रुग्णांच्या डिजिटल हँडहोल्ड मशीनद्वारे छातीचे एक्स रे काढण्यात आले. तसेच निक्षय मित्रांना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी दोनशे क्षयरुग्णांच्या पोषण आहाराची जबाबदारी घेतलेल्या दीपक फर्टिलायझरच्या प्रतिनिधींना प्रमाणपत्र देऊन सन्मानित करण्यात आले.